यायचं नाही आमच्या शाळेत. तिकडे काय झक मारायची मारायची, चल नाही का इथून.
मी बुधवारपासून नाही आहे.
बुधवार
आज बुधवार तर बुधवार.
दहा वाजून गेले आणि आतापर्यंत मास्तरचा इथं पत्ता नाहीये.
आठवड्यात एकदा येते आणि दारू पिऊन येते.
दोन चार वर्षामध्ये कमीत कमी आठ ते दहा वेळेस अर्ज दिलेला आहे.
मी तुम्हाला फोन लावला, तुम्ही फोन काऊन नाही येत?
तर नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता ही आहे धांडेगाव तांड्याची शाळा, जिल्हा परिषद शाळा धांडेगाव तांडा. आणि हे येथील विद्यार्थी. आता बघा टाइम काय झाला, किती वाजले आता? हा लाईव्ह नऊ वाजून चाळीस मिनिटं झालेले आहे, तरी आतापर्यंत शाळेवर कोणतेही मास्तर किंवा मुख्याध्यापक आलेले नाही. आणि हे आजचंच नाही तर रोजचं आहे. बेटा काय नाव आहे तुझं?
आर्यन अनिल जाधव.
तुमच्या हेडमास्टरचं नाव काय?
Ingole sir.
Ingole sir. Ingole sir रोज शाळेवर येतात का?
नाही.
नाही येत.
नाही.
हप्त्यातून किती वेळा येतात?
आठवड्यात एकदा येते आणि दारू पिऊन येते.
दारू पिऊन येतात का? तर बघा, आठवड्यातून मुख्याध्यापक एकदा येतो आणि ते पण दारू पिऊन येतो. तर तुम्ही मला सांगा, हेडमास्टर जर दारू पिऊन आला तर त्या मुलांना काय शिकवणार आहे? आता आपण इथं भेटूया या शाळेचे जे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष कोण आहे शाळेचे? तर अध्यक्ष साहेब काय नाव आपलं?
सुनील परसराम पवार.
त्यांना नाही होणार माईक जणी.
सुनील परसराम पवार.
तर मुलं म्हणतात की आठवड्यातून एकदा हेडमास्तर येतो आणि आला तर तो पण दारू पिऊन येतो, बरोबर?
हा.
तर मग तुम्ही शाळा कशी चालू आहे? तुम्ही अध्यक्ष आहे ना?
आता ते त्यांचे वारंवार तक्रार करून का ते सर लोक ये नाही तर वारंवार तक्रार अर्ज फाटे करू राहिलो तरी बी ते काय मानायला तयार नाही.
हा.
तर त्यांना फोन लावला तर फोन बी उचलत नाही ते. तर त्याच्यामुळं काय आता आपल्याला हेच करावं लागेल की त्यांना काहीतरी अजून काहीतरी बातमी वगैरे ते आपल्याला तर द्यावं लागेल, कळावं लागेल ना शासनाला. आणि शासन बी याच्यावर दुर्लक्ष करतंय वारंवार.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि याच्यावर मुलाचं प्रत्येक वेळेस अर्ज फाटा देऊन याच्यात मुलांचं लय बहुत सात आठ वर्षापासून तर मुलांचं लय नुकसान झालेलं याच्यात. हा,
तर बघू शकता मित्रांनो, यांनी आज आठ दिवसा अगोदर एक अर्ज दिलेला आहे आणि तोच नाही तर त्याच्या अगोदर दोन चार वर्षामध्ये कमीत कमी आठ ते दहा वेळेस अर्ज दिलेला आहे. दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत यांनी सात ते आठ वेळा अर्ज दिलेला आहे, तरी पण शासन याच्यावर दुर्लक्ष करीत आहे, याच्यावर कोणी लक्ष देत नाही.
त्यांना त्यांच्या गट वर्षाला जरी फोन लावलं तर त्या अधिकारी म्हणतात बुवा येते ना आज उद्या येते, दुसरं मास्तर पाठवतो तुम्हाला, तरी काय यायचा पत्ता नाही त्यांचा. आज आठ दहा दिवस झाले मास्तर पत्ता नाही इंगोले सरांचा, आणि ते फोनही घेत नाही.
मग आता काय करायचं?
आता पुढची कारवाई आपण करावं लागेल, नाही तर आपल्याला शाळा बंद करावं लागेल. मग आपले विद्यार्थी कुठे टाकावं लागेल, आपला विद्यार्थी आपण थोडी नुकसान करू शकतो.
आता बघू शकता शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे, हे बघा, दाखव याला.
आणि शाळेत कलप लगा म्हणजे खाऊ दाखवा. हे विद्यार्थी बघा धांडेगाव तांड्याचे आणि हे बघा शाळेला कुलूप लावलेलं आहे. दहा वाजून गेले आणि आतापर्यंत मास्तरचा इथं पत्ता नाहीये. कचरा विद्यार्थी सर आता बघू शकता मित्रांनो, विद्यार्थी नऊ वाजेपासून शाळेमध्ये येऊन बसलेले आहे, त्यांचे दप्तर इथं आलेले आहे, पण मास्तरचा अजून पत्ता नाही. आणि हे आतापासून नाही तर दोन हजार एकोणीस पासून असंच चालू आहे. शाळेचे हेडमास्तर इंगोले सर आठवड्यामधून एकदा येतात, आले तरी ते दारू पिऊन येतात. शाळेवर त्यांचं लक्ष नाहीये, मुलांना शिकवत नाही, आले तरी तांड्यामध्ये दारू पिऊन हिंडतात असं हे मुलं बोलतात.
मस्त
लोक बाल बच्चा नाश करे जरा तेवढी शाळा टोल्या टोल्या मुडा करून बेस घेते.
सर बोला.
तुमच्या मुलाला तुम्ही बाहेर टाकलेले, कशासाठी टाकलेले?
हा बोला.
शिक्षण चांगलं व्हावं म्हणून.
हो ना, हो ना, मान्य ना मला.
हा, मान्य आहे की नाही?
पण शिक्षण चांगलं व्हावं म्हणून नाही, पण तो भाव भाऊजीची संस्था आहे तिथं टाकलेले, ते ताईकडेच येते.
तुमच्या हा
हा
तुम्ही अं, चांगलं शिक्षण घ्यासाठी टाकलेलं आहे ना, तर आमच्या मुलाला काय काय
ठीक आहे. हा. मला एक सांगा, ऐकून घ्या.
किती दिवस रजेवर आले सर तुम्ही आता?
नाही नाही ऐकून घ्या ना, माझी मिसेस बिमार होती.
शिक्षण जर समजा तुमचं
हा, तुम्ही आता किती दिवशी आले शाळेत?
कोण मी का?
हा,
मी बुधवारपासून नाही आहे.
बुधवार.
आज बुधवार तर बुधवार आठ दिवस
आठ दिवस
ऐकून घ्या ना, काल मी हजर झालो आणि मी मी रितसर रजेवर कशामुळे गेलो होतो की मिसेस मला तिथं तो माझ्या बायकोच्या
झाले.
अहो तुम्ही महिन्यातून प- वीस दिवस पंचवीस दिवस रजेवरच आहे ना हो
सोबत कोणी नव्हतं. अहो नाही ना,
काय
सर?
कोण म्हणी
म्हणायचं, तुम्ही
हा,
मी
तुम्ही आठ आठ पंधरा पंधरा दिवस
तुम्ही शाळा उघड्यापासून किती दिवस किती दिवस आले शाळेवर?
नाही नाही, मला काय म्हणायचं, तुम्ही तुमचं खरं सांग खरं सांगता हे गोष्टी तुमच्या मान्य झाल्या आम्हाला.
सोबत कोणी नव्हतं माझ्या
हा?
तुम्ही सगळं आमच्या लेकराचं वाटोळं करणं लावलं ना हे.
सोबत कोणी नसल्यामुळे फोटो सुद्धा तुम्हाला टाकले होते दवाखान्यात ऍडमिट.
अहो सर, तुम्ही काय फोटो टाकले, एक वर गोष्ट खरी झाली तुमची, पण तुम्ही एक दिवसाचं नाही ना हे.
तुम्हाला काय तुम्ही लिखित मध्ये वरून काय बी टाकून देता तिकून मोबाईल.
नाही नाही, लिखित मध्ये काही नाही, लिखित मध्ये काही
दरवेळेस नाही तुमचं मला काय म्हणायचं, तुमचं दरवेळेस हे नाही. आता तुम्ही मला सांगा, पाच सात वर्षापासून हे इथं तुम्ही
हा करूच ना माल.
आज आम्ही पाच सात वर्षापासून बघू राहिलो, तुम्ही तेच आहे ना.
तुमचं तेच गाव कारण आहे ना.
आमचे सगळे लेकराचं वाटोळं होत होत चाललं
माझा ह्या प्रॉब्लेम झाल्यामुळं नाही तर मी
नाही नाही, प्रॉब्लेम
नाही तर
सकाळपासून संध्याकाळ
मला ते नाही म्हणायचं, मला हे नाही करायचं, मला तसं प्रॉब्लेम तुझा. आता मी बारा महिन्यापासून अध्यक्ष आहे, तरी तुमचा बारा महिन्यापासून प्रॉब्लेम जाईना. मग आता काय करणार, झक मारायची की इथं?
एक काम करा, आमचे सगळं पोराची टिशा काढून द्या आजच्या आज.
हा
हो सर, नाही तर आमच्या
आम्ही कुठं त्याला
नाही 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 नाही,
पोराला टिशा द्या
इकडे ढोरवाळा लावू.
मला काय
आणि मला दोन तुम्ही
आमच्या
म्हणायचं सर, टीसी
द्या.
पोराची टिशा काढून द्या आजच्या आज पूर्ण.
कशी काय नाही मागायची, टीसी कशाला मागायची?
माझं दोन मिनिट ऐकून घ्या.
ते का आपल्या मायचे नवरे आहे का इथले?
माझा घरचा प्रॉब्लेम होता, मी नाही
आमच्या पूर्ण मुलाची टिशा काढून द्या आजच्या आज.
टीसी मागायला आपण चालणार आहे त्याला, ते का आपल्याला चालते का?
आपल्या गावात येऊन सनी काय म्हणजे हे कोणतं न्याय आहे
टीसी कशाला मागा त्याला?
मी
तुमचा?
नाही नाही, मग
एक
त्याच्याबद्दल नाही.
त्याच्या त्याचे
मिनिट सर, मला ते नाही म्हणायचं, मला मोबाईल का फक्त पहिलं तुम्ही, आम्ही तुमचं सात वर्षापासून, तुम्ही किती वर्ष झाले इथं
पूर्ण पूर्ण टिशा काढून द्या आमच्या मुलाच्या.
सात
आहे?
मला इथून नाही
वर्षापासून सर करायला लागलो
हा
नाही मला इथून चार वर्ष झाली.
आम्ही. चार वर्ष नाही,
बर तुम्ही
त्या अगोदर तर काम नाही आता.
पाच सहा वर्ष झाले.
नाही नाही, आमचा तांडा
तुम्ही महिन्यातून
पण रेग्युलर आहे.
आहे पण रेग्युलर किती दिवसापासून आहे तुम्ही?
जर दोन दोन आणि तीन तीन वेळेस व्हिजिट करू राहिले शाळेवर आणि ऑनलाईन मध्ये तिकून टाकून देता, आज इथं हे झालेलं आहे, उद्या तिथं ऍडमिट
तेव्हापासून तुमची तक्रार आहे, काऊन आहे तुमची तक्रार?
नाही नाही
नाही
झालेलं आहे, काही ना
ऑनलाईन मध्ये मी
नाही नाही नाही,
काही कारण रोजचे रोज आम्ही बघतो ना
काहीच नाही टाकलं. मी काहीच टाकलेलं ऐकून घ्या, मी काही टाकलेलं नाहीये. जे
हा, महिन्यातून असे वीस वीस दिवस रजा घेत असते
बरं, मी फोन लावला तुम्हाला, थांबा. आहे
ऐकून घ्या,
कोणी.
मी तुम्हाला फोन लावला, तुम्ही फोन काऊन नाही घेत?
हे लेकरांनी कुठे जायचं?
माझ्याकडे फोन नव्हता काल.
हा, मग तुम्हाला तिकडून अं,
तुम्ही फोन केलता ना?
यांना ढोर शाळा लावा मग यांना.
घोडा लावला तेव्हा कसं काय तुम्ही पत्र टाकलं?
नाही नाही नाही, मला कोणी नाही केलं. मी
नाही नाही, तुम्ही तुम्हाला तेव्हा तिकडून तुम्हाला घोडा लागला, मग कसं काय पत्र टाकलं तुम्ही?
ऐकून घ्या ना. अहो, मी हजारच होणार होतो ना.
नाही नाही, तुम्ही मला तिकडून घोडा लागला, कसं पत्र टाकलं हे?
मी अगोदर टाकलो होतो बीओला पत्र, अगोदर दिलं मी.
कशाच पत्र दिलं तुम्ही बीओला?
अहो सर, तुम्ही चार वर्षापासून पत्र टाका लागले ना, इकडे शिकवायला को-
अहो, मी बीओला बीओच्या कॅबिनवर जाऊन पत्र लिहून नाही का त्यांना हे केलं.
सगळं चुतमारीचे धंदे करून राहिले ना, आम्हाला शाळा शिकू राहिले का तुम्ही इथं?
मी कोणती शाळा शिकवा लागलो नाही, मी काही शिकवली नाही.
हा, तुम्ही शाळा इथे यायचं नाही आमच्या शाळेत. तिकडे काय झक मारायची मारायची, चल का इथून.
ते पोरं ढोरं वळायला लावू आम्ही.
काय आम्ही तिकडे चालन ठेवू आमच्या पोरं, सगळा सत्यानाश करून ठेवला पोरायचं तुम्ही.
आम्ही आम्ही शाळा बंद करू, एकदा काही करू. तुम्ही एकदा आमच्या मुलाला
सरळ बदली घ्या तुम्ही, काय नका.
तुम्ही मला काय म्हणायचं,
काही शिक्षण बी करेना बरोबर तुम्ही.
हा, आज शाळेमध्ये विद्यार्थी किती आहे?
तुम्ही तर राहू नका, आम्हाला काहीच गरज नाही तुमची.
तीस आहे की चाळीस आहे?
मुलं का आपले तीस मुलं आहेत.
किती आहे? हा, यांचं किती वाटोळाला चालू आहे आता?
अहो, गरीबाची पोरं तुम्हाला
तुम्ही सात आठ वर्षापासून काय?
हा, ते एक एकले सर येते, त्यांनी पाचवीला शिकवायचं, पहिलीला शिकवायचं, तिसरी चौथीला शिकवायचं, त्यांनी कोणाला शिकवायचं?
दोन दोन नाही नाही, सगळे सगळे गरीबाची पोर आहे.
पहिली दुसरीचा वर्ग माझ्याकडे पण ते थोडंफार तर हुशार झाले लागणार.
तुम्ही वीस वीस दिवस ऑब्सेंट राहता म्हणल्यावर यांनी काय शिकवायचं काय?
अहो, वीस दिवस नाही ना.
पावसाळ्यात लावा रे, हातपाय दुसऱ्याचं.
कधी पा कधी पा आणि दारू ड्रिंक करून दारू पिऊन येता शाळेमध्ये.
बर, मला सांगा, मला सांगा तुम्ही, मला सांगा, एवढं सांगा मला तुम्ही.
कोण म्हणलं असं बाबा?
चला मेडिकल करायला चला.
चला,
ए, चला लर गाडी, चला मेडिकल करायला.
अरे ते दारू पिणं तुम्ही आपल्याला काय घेणं नाही. तुम्ही ड्युटी टायमाला प्या, हेच नाही म्हणत आम्ही तुम्हाला. फक्त तुम्ही तुम्ही मला का
दारू प्यायचं शाळा, दारू पिल्या बिगर शाळेत येत नाही तुम्ही, ड्रिंक केल्या बिगर.
तुम्हाला गैरसमज नाही. मी संध्याकाळी घेतो ना, हे तर
संध्याकाळी तुम्ही येता येता तुम्ही तुमच्या बाबाला घेऊन येता.
अहो तुम्ही येतात ते नाही म्हणाल मला, इथून मी पिऊन जाता तुम्ही, ते नाही सांगा मला.
नाही हो, इथून बी नाही पित मी.
तुम्ही पिण्याची विषय जाऊ द्या, विद्यार्थ्याचं पाहणं किती नुकसान हो राहिलं याच्यात.
आम्ही म्हणतो बाबा जाऊ द्या, आज होईन उद्या होईन, आज उद्या सुरळीत होईन.
माझ्या गंतू झालं.
तुमचं आज सात आठ वर्षापासून तुम्ही हे लावलं ना.
ते नाही म्हणत मला. आता मला सांगा तुम्ही, आम्ही तुम्हाला पाच सात वर्षापासून पाहतो
लक्षात गजा निकळ गए हैदराबाद
हा?
आज.
आमचे मुलं आम्ही आता शाळेमध्ये तिकडे टाकले होते, एक पाच सहा दिवस आमचे मुलं गेले. तुम्ही काय म्हणले? नाही बाबा आमच्याकडे टाका इथं, नका हे करू.
अरे पण माझा.
आणि शासनाने याच्यावर ताबडतोब काहीतरी कार्यवाही करावी आणि धांडेगाव तांड्याच्या मुलांना न्याय द्यावा. धन्यवाद.